आज एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सर्वत्र आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या अनुषंगाने आज दिनांक एकवीस रोजी सकाळी ठीक साडेसहा ते साडेआठ या वेळेत ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तसेच नारायणगाव येथील श्री मुक्ताबाई समाज मंगल कार्यालयात भारतीय जनता पार्टी नारायणगाव मंडल तसेच Rotary Club Narayangaon, Lions Club Shivneri Junnar, doctor Kathe paramedical college, Brahmakumari Ishwari Vidyalaya, Shivneri माजी सैनिक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. महाविद्यालयातील आंतरराष्ट्रीय योग दिनाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांच्या हस्ते, तर नारायणगाव येथील मुक्ताबाई समाज मंदिर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयाच्या संगीता बहनजी व प्राध्यापक डॉक्टर पंजाबराव कथे यांनी केले. यामध्ये सुमारे अडीचशेपेक्षा जास्त ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक व कर्मचाऱ्यांसह राष्ट्रीय छात्र सेनेचे एकोणसत्तर कॅडेट्सनी सक्रिय सहभाग घेतला. या निमित्ताने विविध प्रकारची योगासने, प्रार्थना, पूरक हालचाली, पादहस्तासन, भुजंगासन, दंडासन, बंदरासन, अर्धवृष्टासन, वृष्टासन, शशंकासन, मंडूकासन, मकरासन, सेतुबद्धासन, उत्तानपादासन, अर्धहलासन, शवासन, चक अर्धचक्रासन, ताडासन, वज्रासन, वृक्षासन, शलभासन, पवनमुक्तासन, भद्रासन, त्रिकोणासन, वक्रासन आदी विविध आसनांचा समावेश होता. तसेच विविध प्रकारचे प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम, शीतली प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम व ध्यान घेण्यात आले. प्राध्यापक सचिन काशीद, प्राध्यापक पूजा वावळ, योगतज्ञ सामाजिक कार्यकर्त्या अंजली पारगावकर यांनी प्रात्यक्षिके सादर केली. कार्यक्रमाचे नियोजन महाविद्यालयातील छात्र सेना प्रमुख कॅप्टन डॉक्टर दिलीप शिवणे तसेच विद्यार्थी विकास मंडळाचे प्रमुख, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी सुभाष कुडेकर, डॉक्टर विनय कुटे यांनी केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी व फिजिकल डायरेक्टर ओमकार मेहर उपस्थित होते. ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष सुजित खैरे, कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहर, कार्यवाह रवींद्र पारगावकर व इतर सर्व संचालकांचे मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी पार पडला. मुक्ताई समाज मंदिर मंगल कार्यालयातील कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष संतोष नाना खैरे, नारायणगाव मंडल अध्यक्ष आशिष माळवतकर, ब्रह्मकुमारीच्या मुख्य प्रवर्तक संगीता बहेनजी, डॉक्टर कथे पॅरामेडिकल कॉलेजचे डॉक्टर पंजाबराव कथे, डॉक्टर पिंकी कथे, ब्रह्मे काका, उत्तम घोरपडे, दीपक वारुळे, मुंडलिक आदी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.